नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री रेसिपीमध्ये. तर आज मी गावरान तांदूळची bhaji कशी करायची याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर पहा, गावरान पद्धतीचा तांदूळचा आहे, खायला खूप चवदार असा लागतो. चला तर रेसिपीला सुरुवात करू. तर कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून मिरचीचे तुकडे करून छान असे आता मी तेलामध्ये परतणार आहे. तुम्हाला तिखट कमी जास्त करायचे असेल तर मिरची कमी जास्त करा, पण थोडेसे तिखटच खूप छान अशी लागते. त्यानंतर एक गड्डी लसूण ठेचलेला मी घेतलेला आहे. हे छान असे आपण आता खरपूस भाजून घेणार आहे. जेवढे आपण मिरची व लसूण खरपूस असा छान भाजू तेवढी आपली bhaji चवदार लागते. तर bhaji टाकताना सर्व एकत्र न टाकता अशा प्रकारे एक मूठ भरेल एवढी bhaji यामध्ये टाकून छान अशी मिक्स करून घ्यायची, म्हणजे आपले सर्व मीठही एका भाजीला लागेल व आपले जे मिरची व लसूण आहे तर तो खाली लागणार नाही. तर छान असे मसाले सर्व याला कोट झाले की पुन्हा एक मूठ टाकून पुन्हा मिक्स करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित अशी आपली bhaji ही शिजली जाते. एकसारखे असं मीठ व मिरचीचं मिश्रण लागलं जातं. तर पहा, अशा प्रकारे सर्व मिक्स करून झालं की गॅस मोठा ठेवायचा. त्यानंतरनी आता जी राहिलेली सर्व bhaji आहे तर ती आपण यावरती टाकून एक वाफ काढून घेणार आहे. तर भाजीला तांदूळच्या भाजीला खूप जास्त असं शिजवायचं नाही, खूप पाणी सुटतं. तर झाकण ठेवून शिजवलं तरीही चालेल, पण झाकण ठेवून एक वाफ दिली म्हणजे छान असे पटकन शिजली जाते. तर पहा, अशा प्रकारे आपली bhaji एक वाफ दिलेली आहे. पुन्हा आपल्याला त्यावरती झाकण ठेवायचं नाही, तर सर्व पुन्हा मिक्स करून सर्व मिरची व लसणाचं वाटण सर्व भाजीला लागेल अशा प्रकारे आता मिक्स करून घ्यायचं व कमी गॅसवरती छान असं त्यातील सर्व पाणी आटेपर्यंत आपण ही bhaji शिजवून घेणार आहोत. पट पटकन अशी शिजली जाते, खूप वेळ लागत नाही व खाण्यासाठी खूप छान अशी लागते. तयार झाली आपली bhaji.